समर्थ स्वामी समर्थ. मग नाही झाला अजून टाइम. आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभकारा समप्रभकारा. बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निरकारा. योग माया अर्ध मात्रा विचरी भवपसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्म सुजकारा. उकर जीवित वर्ण रक्षिशी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करीसी रक्तवर्ण तू सकल चकमकारा. अनन्य शरणागती या दासा तौपदी दे धारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया दाविली अगिठित चरिया रे. लीला पाशे बद्ध करुनिया तोडली भव भया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यवने पुशली स्वामी कहा है अक्कलकोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोली धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जानिशी मनीचे सर्व समर्था विनऊ किती भवहरा रे. इतुके देई दीन दयाळा नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे.
जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुनहर मुनी माता. मधो मनोहर ध्यान दिगमोरी शमवी मम चित्ता. चरणी पादुका कठी मे खटला जटा मुकुट माता. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. पुराण पुरुषोत्तम तो धरिले अगणित अवतारा. श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती दातारा. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. मूढ अति पतित दीन परियालो शरण तुला. कृपामृते निज स्वरूपे रमुनी उद्धरी दासाला. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी. अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारी. हरी जन्म मरणाते वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय जीवनी जय देवी जय त्रिभुवन तुझे शे नाही. चारी शमले परंतु न बोले काही. साही विवादात पडले प्रवाही. ते तो भक्ता लावे पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुर सुरवर विश्वरोधनी तारक संजीवनी जय देवी जय. प्रसन्न वदनी प्रसन्न होशी निधिभाषा. क्लेशापासून तो सोडी तोडी भवपाशा. आंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा. नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुर सुरवर विश्वरत्ने तारक संजीवनी जय देवी जय. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. तर इकडं आता गुरुवारची पूजा पण झालेली आहे स्वामी महाराजांची. आणि.